नमस्कार मित्रांनो, मी भूषण. मला ड्रायव्हिंग क्षेत्रात येऊन फार काही काळ झाला नाही, अगदीच दोन ते तीन वर्ष झाले असतील. त्यानंतर मी काही महिन्यात एस टी महामंडळात ड्रायव्हर पदावर रुजू झालो. कधी माझी ड्युटी रात्रीला सुद्धा राहत असे, त्यामुळे मी बरेच अनुभव घेतले आहेत. त्यातीलच एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्या रात्री माझी नाईट शिफ्ट होती. मला गाडी घेऊन कोल्हापूर ते सावंतवाडी जायचं होतं. दिवस थंडीचे असल्यामुळे मला लागणारे साहित्य मी सोबत आणले होते, जसे की मोपलर, हातमोजे, कारण माझे हात थंडीने चांगलेच गारठत असत. डेपोत आलो, गाडीची नोंदणी केली आणि मी माझ्या गाडीजवळ आलो. आता रात्रीचा प्रवास म्हटला तर गाडीचे टायर चेक करावेच लागणार होते, कारण प्रवास जरा दूरचा होता. रस्त्यात काही अडचण नको म्हणून तेही कार्य पार पाडलं. तेवढ्यात माझ्या सोबती कंडक्टरचा मला आवाज आला, अरे काढ भूषण गाडी, बराच वेळ झालाय. मी वळून मागे पाहिलं तेव्हा भिंगाचा चष्मा घातलेले विनायक काका हातात तिकीट काढण्याची मशीन घेऊन माझ्याजवळ येत होते. विनायक काका वयाने आणि अनुभवाने सुद्धा माझ्यापेक्षा बरेच मोठे होते. कंडक्टर पेशात त्यांना वीस वर्षाच्या वर झाली होती. आज त्यांची ड्युटी माझ्याबरोबर होती. हो हो काका काढतो, म्हटलं गाडीचे टायर जरा चेक करून घ्यावे. मी म्हणालो, बरं बरं, झालीत ना चेक करून, काढ बाबा आता गाडी. काय थंडी आहे बुवा, हा डिसेंबरचा महिना म्हणजे बर्फच अंगावर घेतल्यासारखा आहे. त्यांच्या या गोष्टीवर आम्ही दोघेही हसलो. मी गाडी चढून माझ्या ड्रायव्हर सीटवर बसलो आणि विनायक काकासुद्धा त्यांच्या सीटवर बसायच्या आधी त्यांनी दोन वेळ बेल वाजवली आणि ते प्रवाशांना आवाज देत म्हणाले, चला सुट्टे पैसे बाहेर काढून ठेवा आणि कुणीही पाचशेची नोट देऊ नये, नाहीतर सरळ शेवटच्या स्टॉपवर पैसे मिळतील. ते बसले आणि त्यांनी दार ओढून घेतलं. मी ही गाडी चालू केली आणि डेपोच्या बाहेर घेतली. गाडीमध्ये मोजकेच प्रवासी दिसत होते. थंडीमुळे गाडीत कोणालाही एकमेकांशी बोलण्यात इंटरेस्ट नव्हता. सगळेजण आपापल्या परीने अंग तोंड गुंडाळून आपापल्या सीटवर झोपून किंवा खिडकीतून बाहेरचे दृश्य जेवढे बघता येईल तेवढे पाहत होते. शहरात जितकी हालचाल दिसत होती तेवढी शहराच्या बाहेर निघाल्यावर तितकीशी दिसत नव्हती.
रस्ताही हवा तितका भरला नव्हता. काही वेळ दोन तीन वाहने गाडीला पास करून गेली. नंतर एकही वाहन आजूबाजूला दिसत नव्हते. विनायक काकांनी सुद्धा तिकीट काढून झाल्यावर मागची लाईट बंद करायला सांगितली. आता बसमध्ये पूर्णपणे अंधार होता. बाहेर इतकी शांतता होती की मला आजूबाजूचा सर्व आवाज स्पष्ट येत होता. गाडीच्या घरघर आवाजासोबतच बाहेरच्या रातकिड्यांचा किरकिर आवाज माझ्या कानी पडत होता. त्या अंधारलेल्या रस्त्यात आमची गाडी वाट काढत धावत होती. किती वेळ झाला असेल माहीत नाही, पण रस्ता अधिकच धोकादायक बनत चालला होता. आणि काही वेळाने घाट लागला. थोडं अंधुक अंधुक दिसायला लागलं होतं. मी तोंडाला एवढं बांधून घेतलं तरी थंडी जाणवत होती. मी घाटामुळे गाडी जरा स्लो केली. आम्हाला घाटात येऊन काही मिनिटेसुद्धा झाली नाही की फटकन काहीतरी फुटण्याचा आवाज आला. जणू चाकाखाली काहीतरी चिरडला गेलं आणि तशीच गाडी भगभग करत बंद पडली. अरे देवा, आता काय झालं? मी स्वतःशीच म्हणालो. तोपर्यंत गाडी पूर्णपणे थांबली होती. गाडी अचानक थांबल्याने गाडीतील प्रवासी आणि विनायक काका त्यांच्या झोपेतून जागे झाले आणि ते माझ्या जवळ आले. काय रे भूषण, गाडी का थांबवलीस? अहो काका, मी नाही थांबवली. बहुतेक गाडीमध्ये काहीतरी बिघाड झालेला दिसतोय. गाडीच्या खाली काहीतरी आलं आणि ते फुटलं. मग अचानकच गाडी बंद पडली. होय का? बाप रे, आता गाडीच्या चाकाखाली काय आले म्हणायचे? थांबा मी बघतो, असं म्हणत मी गाडीच्या खाली उतरलो. आता अंधारात मला काहीच दिसत नव्हतं. खिशातला मोबाईल काढून मी टॉर्च लावली तेव्हा टॉर्चच्या उजेडात मला एका टायराला रक्त लागल्यासारखं दिसलं आणि यामुळे मला जरा भीती वाटली. पण रक्त फार काही जास्त नव्हतं, म्हणजे एखादा कुठला छोटा प्राणी गाडीखाली चिरडला गेला असं वाटत होतं. पण मग गाडी बंद का पडली? त्याचे काय कारण होते ते मात्र मला समजत नव्हतं. मी टॉर्च बंद केली तेव्हा एका क्षणी वाटलं की गाडीच्या खाली अंधारात कोणीतरी आहे, अंग मोडपून, आणि ते रागाने माझ्याकडेच बघत आहे. मी पुन्हा टॉर्च चालू केली तर पुन्हा तिथे फक्त गाडीचे दुसरे टायर दिसत होते. मी पुन्हा टॉर्च बंद केली, पण आता तिथे काहीच बसले दिसत नव्हते. झालेल्या प्रकाराने मी भांबावून गेलो. मी पुन्हा गाडीत चढलो. तसेच विनायक काका माझ्या जवळ आले. काय रे भूषण, सगळं ठीक आहे ना? होय काका, म्हणजे सगळंच ठीक आहे. एखादा जंगली प्राणी बहुतेक गाडीखाली आला वाटतं, त्यामुळेच तो फुटण्याचा आवाज आला असेल.
होय, रानमांजर असेल, नाहीतर एखादा साप बीप असेल, विनायक काका म्हणाले. हो काका, पण काका गाडी बंद पडण्याचा आणि गाडीखाली काही येण्याचा काय संबंध? आमचे बोलणे काही प्रवासीसुद्धा ऐकत होते. त्यातीलच एक स्त्री आमच्याजवळ येऊन म्हणाली, अहो ड्रायव्हर, आपण घाटात आहोत, इथं लय अपघात होत्यात बघा, त्यातीलच एखाद्या भूताने गाडी थांबवली असेल. मला त्या बाईच्या बोलण्यावर जरा राग आला आणि मी तिला म्हणालो, हो बाई, जरा गपगुमाने आपल्या जागेवर बसा, फालतू आमच्या डोक्यात काहीही भरू नका, आधीच आम्ही घाबरलो आहोत. मी रागावल्यावर ती बाई काहीही न बोलता तिच्या जागेवर बसली, पण तिच्या चेहऱ्यावर चांगलीच भीती दिसत होती. जाऊ दे भूषण, एक काम कर, गाडी पुन्हा चालू करून बघ, विनायक काका मला म्हणाले. मी गाडी चालू करून बघितली. एका झटक्यात गाडी चालू झाली. आता आमच्या दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद होता. गाडी चालू झाल्यामुळे प्रवाशांची चालू असलेली चुळबुळसुद्धा बंद झाली. पण हा आनंद फार काळ टिकला नाही, कारण काहीच दूर जाताच पुन्हा गाडी बंद पडली आणि आमचा चेहरा पुन्हा निराशेने भरून गेला. पण ती मगाची बाई पुन्हा म्हणाली, इथे कोणीतरी आहे जे आपल्याला पुढे जाऊ देत नाही आहे, ते आपल्या मागं लागलंय, कारण आपण त्याला छेडलं आहे. मला ती बाई जरा वेडीच वाटत होती. मी तिच्या बोलण्यावर काहीच उत्तर न देता पुन्हा गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला आणि एका झटक्यात गाडी चालू झाली. पण पुन्हा काही दूर जाताच ती बंद पडली आणि हे नेहमी असंच होत होतं. आता मात्र मी विचारात पडलो की नेमके काय झाले. माझ्या परीने मी जे होतंय ते केलं, पण गाडी चालूच होत नव्हती. शेवटी मला सुचलं की माझ्या एका मित्राला विचारावं, कारण तो एस टी आगारात मेकॅनिक असल्याने तो मला व्यवस्थित मार्गदर्शन करू शकत होता. त्यामुळे मी त्याला फोन लावला. तिसऱ्या रिंगला त्याने फोन उचलला. हॅलो, अरे संदीप भाऊ, बऱ्याच अडचणीत सापडलो आहे राव, मदत कराल का माझी? तिकडून संदीप बोलला, अरे नाईट शिफ्टवर आहेस का? त्याच्या आवाजातून तो सध्या झोपेतून बोलत आहे असं वाटत होतं. हो संदीप भाऊ, अगदी घाटात येऊन आमची गाडी बंद पडली आहे. मला नेमके कारणच समजत नाही आहे. बरं सांग, नेमके काय काय केलं तू? संदीप म्हणाला. मी जे जे गाडी चालू करण्यासाठी केले ते संदीप भाऊला सांगितलं. त्यावर तो म्हणाला, अरे गाडी ओव्हरलोड झाली की करते कधी अशी? एक काम कर, गाडी खाली करून चढावरून चढवून घे, मगच प्रवासी बसव. बरं ठीक आहे, धन्यवाद संदीप भाऊ, ठेवतो, असं मी म्हणालो. तोच संदीप म्हणाला, काय रे भूषण, गाडीत कोणाला काही झाले आहे का? मी जरा विचार करत मागे प्रवाशांकडे बघत म्हणालो, नाहीतर संदीप भाऊ, का काय झाले? अरे तू फोन लावल्यापासून कोण्या बाईच्या रडण्याचा आवाज येत आहे, असं वाटत आहे की कोणी हुंदके देत रडत आहे. आता मात्र माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी भीतीने इकडे तिकडे पाहिलं, पण अंधारात मला काहीच दिसत नव्हतं. तिकडून संदीप मला आवाज देतच होता, अरे भूषण, काय झाले? अरे बोल की, सगळं ठीक आहे ना? मी भानावर येत बोललो, संदीप भाऊ, मी तुमच्याशी नंतर बोलतो, असं म्हणून मी फोन ठेवला. विनायक काकासुद्धा तिथे समोर बसून होते, त्यांनाही मी काही सांगितलं नाही आणि मी उठून प्रवाशांकडे गेलो आणि त्यांना म्हणालो, हे बघा, गाडी ओव्हरलोड झाली आहे, सगळ्या प्रवाशांना उतरून हा चढ पायी चढावा लागणार आहे, अगदीच शंभर दोनशे मीटर चालावे लागेल, त्याशिवाय काही गाडी चालू होणार नाही. आता मात्र सगळेच प्रवासी काळजीत पडले आणि ती मगाची बाई घाबरत म्हणाली, सगळे उतरले तरी मी उतरणार नाही, ही जागा ठीक नाही आहे, आधीच माझ्या पायाला दुखापत आहे, माझ्याकडून चालणे होणार नाही. मी त्या बाईला समजावले, पण ती बाई समजत नव्हती. शेवटी मी तिला म्हटले, ठीक आहे बाई, तुम्ही थांबा, पण बाकीचे सगळे प्रवासी मात्र उतरा. आता काहीच पर्याय नसल्यामुळे कणत का होईना सगळे प्रवासी उतरले, फक्त ती बाई सोडून. ती मागच्या सीटवर जाऊन पाय वर घेऊन बसली. विनायक काकासुद्धा त्या प्रवाशांसोबत उतरले आणि पायी चालू लागले. आता गाडीत मी आणि ती बाई होतो. गाडी एक दोन वेळ प्रयत्न केल्यावर चालू झाली आणि मी समोर घेतली. विनायक काका आणि ते बाकीचे प्रवासी मागे पडले. आम्ही अगदी पन्नास ते सत्तर मीटर पुढे गेलो असेल, तोच आमच्या गाडीच्या समोर एक पांढरा ससा आला. आता अचानक तो आल्यामुळे मी जरा घाबरलो. मी गाडीचा हॉर्न वाजवला जेणेकरून तो ससा रस्त्यातून हटणार, पण तो ससा उड्या मारत मारत आमच्या गाडीच्या पुढे पुढे जात होता, मध्येच थांबत होता आणि वळून गाडीकडे पाहत पुन्हा समोर जात होता. असं किमान एक दोन मिनिटं तरी चाललं. नंतर तो ससा वळून आमच्या गाडीच्या दिशेने आला. मी गाडी पुन्हा हळू केली की जेणेकरून तो चाकाखाली येऊ नये. तो चालत आला आणि गाडी खालच्या अंधारात नाहीसा झाला. मी गाडी कशी तरी काढली आणि अचानक ती गाडीमध्ये असलेली बाई जोरात किंचाळली आणि तिच्या किंचाळण्याने माझी पाचावर धारण बसली. मी गाडी थांबवली आणि मागची लाईट लावली आणि मागे वळून पाहिलं तर ती बाई मागच्या सीटवरून खाली कोसळली होती आणि तिच्या डोक्यातून रक्त वाहत होतं.
अरे देवा, हे काय झाले? मी घाबरून माझ्या सीटवरून उठून गाडी बंद करून मागच्या दिशेने धावलो. ओ ताई, तुम्ही ठीक आहात ना? पण ती बाई उत्तर देत नव्हती. मी त्या बाईच्या हाताची नाडी तपासली. सुदैवाने ती चालू होती. बहुतेक ती बेशुद्ध झाली होती. गाडी आता चढावर आली होती आणि मी विनायक काका आणि त्या सगळ्या प्रवाशांची वाट पाहत होतो. काही वेळाने ते सुद्धा आले आणि मी विनायक काकांना झालेला प्रकार सांगितला. तेही घाबरले होते. गाडीमध्ये आणखी काही स्त्रिया होत्या. त्यांनी तिच्या डोळ्यावर पाणी मारून तिच्या डोक्यावर पट्टी बांधून तिला शुद्धीवर आणलं. थोडी भानावर येताच त्या बाईला काय झाले विचारले असता ती बाई म्हणाली की ती गाडीत असताना अचानक एक बाई तिच्याजवळ आली आणि तिच्यावर दगडाने हल्ला केला. ती बाई म्हणे पूर्ण विचित्र होती. तिचा चेहरा फुटलेला होता, एक डोळा तिला नव्हता आणि दात खात तिने त्या बाईवर हल्ला केला. आता आम्ही सगळेच घाबरलो होतो. मी पुन्हा गाडी चालू केली. आता प्रत्येक प्रवाशाच्या तोंडात देवाचं नाव होतं. मीही माझ्या श्री स्वामी समर्थाचं नाव घेत घाट पार केला. परत आम्हाला कसलाही अडथळा आला नाही आणि आम्ही सुखरूप पोहोचलो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.